हॅलो एव्हरीवन, मी प्राध्यापक डॉक्टर sameer shafi. स्वामी विवेकानंदांनी असं म्हटलंय की मनुष्य हा परिस्थितींचा दास नव्हे, मनुष्य हा परिस्थितींचा दास नव्हे, तो त्याचा निर्माता, नियंत्रक आणि स्वामी आहे. आजचं लोकमत वाचलं आणि पायाखालची जमीन घसरली. 12वी, नीट आणि जेईचं प्रिपरेशन करणारे विद्यार्थी परिस्थितीसमोर नतमस्तक होत असताना दिसले. बिहार भागलपूर येथील ऋतिक नावाच्या एका विद्यार्थ्यानं गळफास घेऊन आयुष्याचा प्रवास संपवला. ज्यावेळेस पुढं वाचलं त्यावेळेस हे कळालं की जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंत तब्बल 12 विद्यार्थ्यांनी निराशावादी दृष्टिकोनातून स्वतःच्या आयुष्याचा प्रवास संपवला. पुढं वाचल्यावर हे सुद्धा कळालं की सन 2023 मध्ये राजस्थान कोटा येथे तब्बल 26 विद्यार्थ्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. हे का होतंय? आपण आपल्या स्वतःकडून अवाढव्य अशा अपेक्षा करतात, पालक आपल्या मुलांकडून अवाढव्य अशा अपेक्षा करतायत. एक सोशल किंवा एक सामाजिक प्रेशर येतोय, विद्यार्थ्यांमध्ये एक निराशावादी दृष्टिकोन येतोय. मला सर्व विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे की आयुष्यात पुढं जर काही नाही झालं तर काही तर होईल. माझे बाबा नेहमी सांगायचे, क्यों डरे जिंदगी में कि आगे क्या होगा, क्यों डरे जिंदगी में कि आगे क्या होगा, कुछ नहीं होगा तो तजुर्बा होगा. विद्यार्थी मित्रांनो, 12वीच्या, जेईच्या आणि नीटच्या ह्या प्रवासात तुम्हाला कळकळीची विनंती आहे, एक आशावादी दृष्टिकोन ठेवा आणि स्वतः समोर काही पर्याय ठेवा. मला असं नाही वाटत की खूप सारे IAS आणि IPS झालेले जे वरिष्ठ अधिकारी आहेत ह्या सगळ्यांनी नीट आणि जेईई दिलेली आहे. क्वचितच खूप कमी असे जण आहेत जे मेडिकल आणि इंजिनिअरिंग करून IAS आणि IPS. बाकीचे सर्व विद्यार्थी, इव्हन काही केसेस तर असे आहेत की 12वीमध्ये नापास झालेले व्यक्तिमत्व सुद्धा मी IAS आणि IPS अधिकारी झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज एक खूप सुंदर अशी एक कथा खूप कमी वेळेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे तुमच्या 12वीच्या, नीटच्या आणि जेईच्या ह्या प्रवासामध्ये ही गोष्ट जी आहे ही निश्चितच तुम्हाला मदत करेल. तर माझं सांगणं असं आहे की एक आशावादी दृष्टिकोन नेहमीच तुम्हाला जे आहे ना एका एका शिखरावर पोहोचेल. मित्रांनो, एक राजा असतो आणि त्या राजासमोर दोन कैदी आणतात. एक जो कैदी असतो ना तो खूप आशावादी असतो आणि दुसरा जो कैदी असतो तो एकदम निराशावादी असतो. इमॅजिन, एखादा 12वीचा विद्यार्थी खूप आशावादी आणि एखादा 12वीचा विद्यार्थी खूप निराशावादी. राजा त्यांना शिक्षा सुनावतो आणि म्हणतो की तुम्हा दोघांना जे ना फाशीची शिक्षा होणार आहे.
आणि उद्या जे आहे ना तुमचं आयुष्य संपवणार आहे. हे एकूण निराशावादी जो कैदी असतो डोक्याला हात लावतो आणि खाली बसतो की आता माझं सगळं काही संपलं. पण आशावादी जो असतो तो समोरच्या कैदीने म्हणतो, अरे जर मी उद्या मरणार असेल तर माझ्या प्रयोगाचं कसं? राजाला वाटतोय काय म्हणतोय. राजा विचारतो काय म्हणतोय? महाराज, जर तुम्ही मला शिक्षा दिली ना तर माझा एक प्रयोग आहे म्हटलं, ते प्रयोग जे आहे ना अयशस्वी होईल, संपून जाईल. तो म्हणतो कशाचा प्रयोग? तो म्हणतो महाराज मी एक प्रयोग करतोय आणि त्या प्रयोगामध्ये जे आहे ना मी उडणारा घोडा बनवतोय. बाजूचा कैदी म्हणतोय, अरे कमीत कमी मरताना सुद्धा तर खरं बोल. तो महाराजांना सांगतो की महाराज, माझा जर प्रयोग यशस्वी झाला तर ह्या पृथ्वी तलावर तुम्ही एकमेव असे राजा राहाल ज्यांच्याकडे उडणारा घोडा असेल. राजा म्हणतो पुढं सांग, पुढं सांग, पुढं काय होणार आहे? तो म्हणतो काही नाही महाराज, तुम्हाला जे आहे ना मला 2 वर्षाचा कालावधी द्यावा लागेल. राजा विचारमग्न होतो. तोपर्यंत बाजूचा कैदी म्हणतो, कशाला खोटं बोलतोय, खरं बोल, उद्या आपलं आयुष्य संपणार आहे. तो म्हणतो नाही, मी इतक्या लवकर आयुष्याशी हार मानणार नाही. तो म्हणतो मग तू काय करणार आहे? तो म्हणतो बघ, जर राजाने मला संधी दिली तर मी 2 वर्षात कदाचित उडणारा घोडा बनवू शकेल. तो म्हणतो असं कसं शक्य आहे? येस, खूप साऱ्या पॉसिबिलिटीज आहेत. कदाचित असं होऊ शकतो की ह्या 2 वर्षामध्ये मी नॅचरल डेथनं मरू शकतो. कदाचित असं होऊ शकतं की ह्या 2 वर्षामध्ये राजा मरू शकतो. कदाचित असं होऊ शकतं की तो घोडा मरू शकतो. कदाचित असं होऊ शकतो की मी खरंच उडणारा घोडा बनवू शकतो. आणि हे सगळं जर नाही झालं तर मी जे आहे ना तुझ्यापेक्षा 2 वर्ष आयुष्य जास्त जगेल. बघितलं मित्रांनो, समोर मृत्यू आहे, एकाकडे निराशावादी दृष्टिकोन आहे आणि दुसऱ्याकडे आशावादी दृष्टिकोन आहे. मग मला एवढंच सांगायचं विद्यार्थी मित्रांनो, जर 12वीच्या ह्या प्रवासामध्ये, नीटच्या आणि जेईच्या ह्या प्रवासामध्ये जर आपण पर्याय जर निवडले, जर समोर पर्याय जर ठेवले है ना, तर आपलं आयुष्य खूप सुंदर आहे ना, खूप भविष्य जे आहे ना खूप असं ब्राईट असं होऊ शकतो है ना. एकानं खूप सुंदर असं म्हटलंय, एकानं खूप सुंदर असं म्हटलंय, ख्वाहिशों से नहीं गिरते फूल झोली में, वक्त की शाखों को हिलाना पड़ेगा. कुछ नहीं होगा अंधेरों को बुरा कहने से, कुछ नहीं होगा अंधेरों को बुरा कहने से, अपने हिस्से का दिया खुद ही जलाना पड़ेगा. So thank you very much everyone, thank you so much and good day.